खातर, आपल्या आजोबाच्या शायरीच्या प्रेमाखातर हा एक अत्यंत उदात्त अंतकरणातून कार्यक्रम ते सादर म्हणजे घेतात आणि गेल्या कित्येक वर्षांपासून त्याच्यामध्ये सातत्य त्यांनी ठेवलेलं आहे. ही फार जमेची गोष्ट आहे. आज घडीला आपल्याला आपल्या वडिलांबद्दल काही वाटत नाहीये. वडिलांच्या ऐवजी आपण जर पाहिलं तर आपल्या नेत्यांचे फोटो बॅनरवर किती असतात. आपल्या वडिलांचं कुठं आपल्याला बॅनर लावलेलं पाहिलेलं दिसलं नाही की वडिलांची श्रद्धांजली आहे किंवा वडिलांचा वाढदिवस आहे. पण आजच्या अशा जमान्यामध्ये सुद्धा आजोबांच्यासाठी आज इतक्या वर्षानंतरही हे नवल सहाणी तर आता आपल्यात नाहीत, पण विनीत सहाणी आणि अभय भैया हे दोघं हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही सगळे मिळून सोबत हा कार्यक्रम करतो. आणि आज या अत्यंत सुंदर कार्यक्रमासाठी आपल्याला पाहुणे म्हणून जे लाभलेले आहेत, जे मराठीतील महत्त्वाचे लेखक आहेत, मराठीमध्ये जे काही वैचारिक लेखन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ते आदरणीय भाई महावीर जोंधळे, लोकमतचे संपादक, मराठवाड्यामध्येच त्यांची पूर्ण कारकीर्द बहरली, रुजली, इथल्या मातीमध्ये, इथल्या माणसांमध्ये त्यांची विचारांची पेरणी त्यांनी केली. ते महावीर भाई या ठिकाणी आज उपस्थित आहेत, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे आणि आपण त्यांचं जोरदार टाळ्यांच्या स्वागत करूया. मित्रांनो, आज ज्यांच्या हस्ते आपण ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं या कार्यक्रमाचं, ते फार धरा धडाडीचे नवीन अधिकारी आहेत, तरुण आहेत, तडफदार आहेत आणि अत्यंत धडाडीचे. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगेल. परवा जालना जिल्ह्याचा जिल्हा ग्रंथ महोत्सव झाला, साहेब त्याचे उद्घाटक होते. इथं तनपुरे साहेबांनी बसलेले सगळे आम्ही साक्षीदार, रा-, रावसाहेब ढवळे बसलेले आहेत. आणि त्यांनी त्या दिवशी त्याचं उद्घाटन केलं ग्रंथ महोत्सवाचं आणि तिथल्या तिथं त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा आता एक वाचनालय सुरू करू. आणि लगेच लगेच, म्हणजे इतकी तात्काळ ती हे होती अंमलबजावणी की लगेच लगेच माझ्या शेजारी बसलेले श-, सुनील हुसे होते, त्यांना त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम संपल्यावर तुम्ही मला ऑफिसला येऊन भेटा आणि काय काय करता येईल, कसं करता येईल याचं प्लॅनिंग लगेच देऊन टाका. आणि कार्यक्रम संपल्यानंतर खरंच सुनील हुसे ऑफिसला जाऊन भेटले. म्हणजे इतकी तात्काळ एखाद्या गोष्टीची अंमलबजावणी होणं हे आमच्या जालनेकरांसाठी नवीन आहे बरं साहेब. <laughs> तर साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहे, साहित्यिक कार्यक्रम आहे. अ, मी विनंती करेन साहेबांनी थोडा आनंद घ्यावा आज. अ, आहे मार्च एंडिंग आहे, माहीत आहे, अ, कारण इथं आज ह्या ज्या खुर्च्या रिकाम्या आहेत त्याचाच परिणाम आहे हे मार्च एंडिंग असल्याचं. पुष्कळ लोक अडकलेत आमचे मित्र तिकडं.
दुःखी साहेबांच्या नावानं जो पुरस्कार आपण देतो तो पुरस्कार आज लासलगावचे मुळात शेतकरी असलेले, लासलगाव म्हणजे कांद्यासाठी प्रसिद्ध आणि तिथं शेतकरी असलेले आमचे मित्र प्रकाश होळकर हे कवी आहेत आणि सोबत गीतकार आहेत. त्यांच्या अनेक सिनेमांना त्यांची गाणी आहेत. आता जेव्हा त्यांचा पुरस्कार वितरण होईल तेव्हा त्यांचा परिचय डिटेल आपल्याला ऐकायला भेटेल. पण एक कवी, एक गीतकार आणि एक शेतकरी, शेतकऱ्याची जमीन जशी कसदार तो करतो तशीच कसदार कविता लिहिण्यासाठी प्रसिद्ध असलेले हे महाराष्ट्रातले महत्त्वाचे कवी प्रकाश होळकर यांना आपण आज या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. आणि त्यांची आपण व्हिडिओ जर पाहिला असेल आपल्या कार्यक्रमाचा की तुझा झुला मला दे, माझा झुला तुला, आठवाच्या पारंबीला बांधू एक झुला. आओ साधी टाचपिन कुणी कुणाला देत नाही. इथं एक कवी म्हणतो, मोकळ्या मनानं म्हणतो, त्याच्यासाठी खरंच शेतकरी असला पाहिजे की माझा झुला तुला घे आणि तुझा झुला मला. म्हणजे किती मोठं आहे, किती मोठं आहे. माझं आभाळ तुला घे आणि तुझं आभाळ मला दे, म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे. आणि ही अशी व्यापक उदात्त हेतूची मांडणी करणारे प्रकाश होळकर आज आपल्यामध्ये आहेत आणि त्यांना आपण आज सन्मानित करणार आहोत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. मित्रांनो, महानोरांच्या नावानं महानोर शेतकरी, कवी, गीतकार आणि आपल्या परिसरातले आपल्याला त्यांचा लळा लागलेला. कितीतरी सुंदर सुंदर गो गीतं आणि कविता त्यांनी लिहिल्या आणि त्या आपल्या काळजात आपण जतन करून ठेवल्या. त्या महानोरांचं नुकतंच दोन वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यांच्या नावानं आपण जालन्यातून एक पुरस्कार सुरू केला. त्या पुरस्काराचे हे दुसरे मानकरी आहेत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इचलकरंजीमध्ये प्राध्यापक असणारे डॉक्टर रफिक सूरज. रफिक सूरज यांचा खूप मोठा परिचय आहे. ते कवी आहेत, कादंबरीकार आहेत, कथाकार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं समीक्षक आहेत. समीक्षेच्या कोणी वाट्याला जात नाही, पण रफिक असे बघतात आणि त्याची समीक्षा फार सुंदर करतात. म्हणजे तुम्हाला जर त्यांचा पर्सनली भेट आणि ओळख झाली ना तर रफिक दिसायला जितके धीरगंभीर आहेत, पण त्याच्या पलीकडे त्यांची मिश्किली तुम्हाला अनुभवायला भेटेल त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या विचारातून. पण एवढी मिश्किली असून सुद्धा अत्यंत गंभीर स्वरूपाचं लेखन त्यांनी केलेलं आहे आपल्या कादंबऱ्यांमधून आणि कवितेमधून. चिडीचूप बसण्याचा हा काळ आहे.
चिडीचूप, हाताची घडी तोंडावर बोट ठेवून चिडीचूप बसण्याचा हा काळ आहे. आणि अशा काळामध्ये ज्या काही जातीच्या, धर्माच्या आणि पंथांच्या मध्ये भांडणं चालू आहेत, इतका जवळ बसलेला माझा मित्र असतो, पण त्या मित्राचा मला संशय यायला लागतोय. आजच्या काळामध्ये आपला जवळ बसलेल्या मित्राच्या मनामध्ये आपण त्याच्या मनातल्या मनात त्याच्यावर संशय घेतोय. इतकं दूषित आणि द्वेषाचं आणि मत्सराचं वातावरण कधी नव्हते. हा फा फुले, शाहू, आंबेडकर आणि शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये नको ती गोष्ट आज घडते. आणि अशा काळामध्ये सगळे, बऱ्यापैकी सगळे लेखक कवी चिडीचूप बसलेले आहेत. आणि असं असताना सुद्धा रफिक सूरज मात्र आपल्या कवितांमधून, आपल्या कथांमधून त्यांची वेदना, त्या मुक्या बसलेल्या माणसांच्या मनातील बोलणं ते बोलकं करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आज या दोघांनाही आपण सन्मानित इथं करतोय, याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. एक गोष्ट मला सांगायची आहे, साहेब इथं असल्यामुळे, पांचाळ साहेब इकडे असल्यामुळं आज साहेब हे ठिकाण आम्हाला अग्निहोत्री सरांमुळं आणि अगोदरचे प्राचार्य होते त्यांच्यामुळं खूप सहजतेनं मिळतं, आनंदाची गोष्ट आहे. पण आमच्या जालन्याकरांचं एक दुःख आहे, आम्हाला एकही थिएटर नाही. इथं नाटकाची राज्यनाट्य स्पर्धा ठरत होत्या. इथं राज्यनाट्य स्पर्धा किती मोठ्या स्वरूपात घडायच्या, सगळ्या राज्यातली लोक नाटक करायला इथं यायची, हे केंद्र होतं मुख्य, आणि ते सगळं आता आमचं बंद पडलंय. आता आम्ही ही नाटकाची, हे जी बोलतायत मुलं येऊन इथं, तर ती ही नाटक करणारी मुलं आहेत, पण आता त्यांना नाटक करता येत नाही, असं कुठंतरी आणून कुठून कुठून काय काय जमा करून असं बाहेर नाटक करावं लागतंय. फुलंब्रीकर नाट्यगृह नीट व्हावं म्हणून आम्ही त्या त्या काळामधल्या आमदारांना, खासदारांना आणि सगळ्यांना निवेदनं दिली. मी प्रामाणिक सांगते, मी काँग्रेसच्या काळातले आम आमदार गोरंट्याल साहेब होते त्यांना निवेदन दिलं, मी खोतकर साहेबांना दिलं, सगळेजण खूप आश्वासनं देतात, पण आपल्याला थिएटर काही पूर्ण होत नाही. आता एकुलतं एक झालं मुक्तेश्वरचं, तुम्ही सगळे मागच्या वेळेस तिकडे गेले होते आणि आपण तिथं इतका सुंदर कार्यक्रम झाला, लोक कार्यक्रम संपल्यानंतर बारा वाजता सुद्धा जायची तयारी नव्हती लोकांची घरी, थंडगार वाटतंय म्हणे, तळ्याच्या काठावर आहे, सुंदर आहे. पण दुर्दैवानं यावेळेला जेव्हा मी तिकडे गेले तर त्याला आता क फीस ठेवली आहे आणि ती फीस आपल्याला परवडणारी नाही आहे. आपण जे साहित्यिक लोक आहोत, कार्यक्रम करतो, हौसे खातर करतो, तर याला न परवडणारी फीस आहे. ते मंगल कार्यालय आहे अर्थात, त्याची त्या पद्धतीची फीस आहे. पण एकतर आमची अशी विनंती आहे, अगदी हात जोडून साहेब, की एकतर आम्हाला एक छानसं तुमच्या कार्यकाळामध्ये चांगलं सभागृह कुठंतरी निर्माण करून आपण द्यावं. ही सगळ्या लेखकांची, कवींची, नाटककारांची, सगळ्यांची आमची गरज आहे.
आणि दुसरी विनंती अशी आहे की ते जे स्थळ आहे मुक्तेश्वर झालेलं, तर ते मुक्तेश्वरच्या तिथं अशा कार्यक्रमांसाठी थोडं माफक फी ठेवायला सांगा, कारण आम्ही देऊ, त्यांची साफसफाई, मेंटेनन्स हे सगळं असतंच, पण आम्हाला ओपन जागा लागते आणि तिथं आम्ही अशा साहित्यिक उपक्रमांसाठी थोडंसं माफक जर दिलं त्यांनी तर परवडतंय. नसता आपल्याला पन्नास हजारात नुसते अरेंजमेंट लागते, पाहुणे बोलवणं आणि बाकीचा खर्च वेगळा, तर तो काही आपल्याला परवडणारा नाही आहे. तर असो, हे झालं गाराणं. गाराणं करू नये, सणाचा दिवस आहे, आनंदी राहावं. <laughs> पण हे दुखणं पण खूप वर्षांपासूनचं आहे आपलं, त्याच्यामुळं आज बोलून घेतलं मी. <laughs> बघूया काय होतंय त्याचं. मित्रांनो, प्रकाश होळकरांचा, रफिक सरांचा सन्मान तर आपण करणार आहोतच, पण या ठिकाणी ज्या काही गोष्टी होत आहेत त्या गोष्टींबद्दल आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून, जागरूक नागरिक म्हणून सतर्क राहणं आणि आपल्या पद्धतीनं हे वातावरण चांगलं करण्याची जबाबदारी लेखक, कवी आणि कलावंतांची आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आज जर व्यासपीठावर तुम्ही पाहिलं तर ही त्याची एक पाऊल आहे. तुम्ही बाहेर चित्रकारांची चित्र पाहिले, आज खूप छान चित्र आहेत, म्हणजे सुशील सरांची चित्र आहेत, त्याच्यानंतर स्वप्नील सरांची चित्र आहेत ज्यांच्या जहागीर आर्टला प्रदर्शनं झाली. आता तिथं कोणते कोणते लोक पाहायला येतात आणि कशी लोक येतात, पण ही आपल्या मातीतले हिरे आहेत.